हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स Excel कोर्समधील लेसन नंबर एकोणतीस Logical Function पाहणार आहोत. यामधील पार्ट सिक्समधील AVERAGE IFS हे Function पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा पाहूया AVERAGE IFS या फंक्शनचा उपयोग काय होतो. दिलेल्या डेटामधून एकापेक्षा जास्त लॉजिकल कंडिशनचा यूज करून ॲव्हरेज काढण्यासाठी AVERAGE IFS या फंक्शनचा यूज केला जातो. जसं की बघा, इथं प्रॅक्टिकली आपण बघूया. आपल्याला हा डेटा दिला आहे, यामध्ये आपल्याला काय करायचे आहे, स्नेहलनं बॅट क्वांटिटी किती सेल्स केली त्याचं ॲव्हरेज काढायचे आहे आणि धनूनं बॉल क्वांटिटी किती सेल्स केली याचं इथं ॲव्हरेज काढायचं आहे. आता हे कसं काढणार, तर इथं येणार is equal to average E P S, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग. पहिल्यांदा ॲव्हरेज रेंज म्हणजेच काय, जी क्वांटिटीची रेंज आहे ज्याचं ॲव्हरेज काढायचे आहे ती रेंज सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर कॉमा, पहिल्यांदा क्रायटेरिया पहिला काय वापरणार, तर स्नेहल नाव आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. मग इथं स्नेहलची रेंज सिलेक्ट करून घेतली. त्यानंतर कॉमा, स्नेहल नाव सिलेक्ट करून घेतलं. त्यानंतर काय कॉमा द्यायचा, क्रायटेरिया दुसरी काय आहे, आयटमचे नेम चे रेंज सिलेक्ट करून घ्यायचं. दुसऱ्यांदा आयटम नेम काय येणार, बॅट सिलेक्ट करून घेतलं. आपले जे क्रायटेरिया किंवा लॉजिकल कंडिशन आहेत त्या संपलेल्या आहेत, म्हणून आपण इथं ब्रॅकेट कंप्लीट करून टाकायचं आणि एंटर बटन प्रेस करायचं. बघा इथं आलं आहे. सेम धनुची बॉलची सेल क्वांटिटी कशी काढणार, is equal to average E P S bracket starting sales क्वांटिटीची range select करून घेतली, कॉमा क्रायटेरिया पहिला सिलेक्ट करून घेतला, तर कॉमा, त्यानंतर इथं आपण धनु सिलेक्ट करून घेतली, कॉमा क्रायटेरिया दुसरा सिलेक्ट करून घेतला, कॉमा, त्यानंतर आपल्या इथं बॉल सिलेक्ट करून घ्यायचे, बॉल सिलेक्ट करून घेतला, ब्रॅकेट कंप्लीट केला आणि एंटर बटन प्रेस केला. बघा इथं आलेली आहे क्वांटिटी. इथं तुम्हाला सोल्युशन पण करून दाखवलं आहे, कसं घ्यायचं ते सोल्युशन इथं सो सोडवून दाखवलं आहे. तर इथं एक असाइनमेंट दिली आहे, ही असाइनमेंट पण तुम्ही काय करायची आहे, सोडवायची आहे. तर मी तुम्हाला सोडवून दाखवतो असाइनमेंट. तुम्हाला काय करायचे आहे, रामनं टी व्हीची किती क्वांटिटी सेल्स केली त्याचं ॲव्हरेज काढायचे आहे आणि ते श्यामनं लॅपटॉपची किती क्वांटिटी सेल्स केली त्याचं ॲव्हरेज काढायचे आहे. इथं बघा मी is equal to करणार average E P S bracket starting sales quantity select करणार, कॉमा ही रेंज सिलेक्ट करून घेणार, त्यानंतर कॉमा करणार, रामचं काढायचं म्हणून राम नाव सिलेक्ट केलं, त्यानंतर कॉमा दुसरी कंडिशन वापरायची आहे आयटम नेमची म्हणून आयटम नेमची रेंज सिलेक्ट करून घेणार, त्यानंतर कॉमा कोणता स्टॉक आयटम नाव घ्यायचं आहे टी व्ही सिलेक्ट करून घ्यायचा, ब्रॅकेट कंप्लीट एंटर. सेम इथं काय करणार, is equal to Average E P S bracket starting, सेलची रेंज आहे ती सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर कॉमा, पहिल्यांदा क्रायटेरिया काय आहे, नावांचं आहे म्हणून नावं सिलेक्ट करून घेतली. त्यानंतर कॉमा, कोणतं नाव पाहिजे मला, श्याम पाहिजे नाव म्हणून श्याम सिलेक्ट करून घेतलं. त्यानंतर कॉमा, त्यानंतर दुसरं आयटमचं नावाची रेंज सिलेक्ट करून घेतली. त्यानंतर कॉमा, कोणता आयटम घ्यायचे, लॅपटॉप घ्यायचे म्हणून लॅपटॉप सिलेक्ट केला, ब्रॅकेट कंप्लीट केला, एंटर बटन प्रेस केलं. बघा इथं आलं आहे ॲव्हरेज. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकापेक्षा जास्त लॉजिकल कंडिशन म्हणजेच क्रायटेरियाचा यूज करून ॲव्हरेज कसं काढायचं हे शिकलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.